नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी मातोश्रीवर बैठक, उद्धव ठाकरे युतीसाठी तयार, अनिल परबांवर जबाबदारी, चंद्रकांत खैरेंचा खुलासा. जनतेचा विश्वास मिळवा, खोटे आरोप थांबवा, राहुल गांधींच्या टीकेवर मुख्यमंत्री फडणवीसांचा पलटवार. ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजपला कुठेच अडचण येणार नाही, पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया. आणि राष्ट्रवादी मिलनाबाबत अमोल मिटकरी म्हणाले, पांडुरंगाची इच्छा असल्यास आषाढी एकादशीपर्यंत बहीण भाऊ एकत्र येतील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पोलीस ठाणे वडवणी येथील 20 दिवसांपूर्वी आणि पोलीस ठाणे दिंद्रुड येथील 4 ते 5 महिन्यांपूर्वी 2 अपहरणाचे गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्यामध्ये पीडिता असलेल्या 2 अल्पवयीन मुली सरकारी महिला स्वाधार गृह बीड येथे दाखल झाल्या होत्या. दिनांक 7 जून 2025 रोजी सकाळी या दोन्ही अल्पवयीन मुली महिला स्वाधारगृहातून पळून गेल्या. याची माहिती वडवणीच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा वगाडे यांना मिळाली. अशा मुली शहराबाहेर गेल्या तर त्यांचा कुणीही गैरफायदा घेऊ शकतो याचे गांभीर्य ओळखून त्यांनी अधिक तपास केला असता या दोन्ही मुली विठ्ठल रुखुमाई मंदिर, ग्रामसेवक कॉलनी बीड परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून वडवणीचे PSI Chavan यांना सदर ठिकाणी तात्काळ पाठवून त्या दोन्ही अल्पवयीन मुलींना थांबवून ठेवले व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री पवार यांना फोन करून दोन्ही मुली पुन्हा स्वाधारगृहात दाखल करण्यासाठी शिवाजीनगर महिला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्या. त्यानंतर त्या महिला स्वाधारगृहाचे मार्फत अध्यक्ष बालकल्याण समिती यांच्याकडे हजर करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वडवणी पोलीस ठाण्याच्या API Varsha Wagade, PSI Chavan व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे रवींद्र आगाव, शीतल जोगदंड, बाळू रहाडे, नवनाथ डाके यांनी केली. केज तालुक्यातील मौजे कोल्हेवाडी ग्रामपंचायत येथे गेली 1.5 वर्षांपासून कार्यरत असणारे ग्रामविकास अधिकारी श्री काकासाहेब आगाशे यांची बदली झाल्याने त्यांच्या जागी श्री शंकर हेडगिरे यांनी ग्रामसेवक अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. आपल्या 1.5 वर्षाच्या कार्यकाळात आगाशे यांनी आपले कर्तव्य अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडले. त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल दिनांक 6 जून 2025 रोजी त्यांचा सरपंच व गावकऱ्यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच नवनियुक्त ग्रामविकास अधिकारी श्री शंकर हेडगिरे यांचे स्वागत करण्यात आले. तेलुगू, हिंदी, अवधी, भोजपुरी अशा 4 भाषांमधील 9 हिट चित्रपटानंतर मराठी सिनेसृष्टीतील पहिलाच चित्रपट वामा लढाई सन्मानाची हा संपूर्ण महाराष्ट्रात मागील 3 आठवड्यापासून हाऊसफुल चालत आहे. बीडकरांनी देखील आपल्या भूमिपुत्राच्या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. तर उद्या रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता बीड येथील तनिष्का चित्रपटगृहात खास पत्रकारांसाठी प्रीमियर शो आयोजित करण्यात आला आहे. यावेळी या चित्रपटाचे अभिनेता डॉक्टर महेश कुमार हे पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. तरी बीड शहरातील सर्व पत्रकार बांधवांनी या शोसाठी उपस्थित राहावे असे आवाहन अभिनेते डॉक्टर महेश कुमार आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय तांदळे यांनी केले आहे. आज दिनांक 7/6/2025 रोजी पेठ बीड_पोलीस ठाण्याचे PI Mudiraj, API Pujari, constable Nitish Mane, चालक इम्रान सय्यद यांनी गुप्त माहिती मिळाल्यावरून बीड शहरातील मोहम्मदिया कॉलनीजवळ प्लॉटवर छापा मारला असता त्या ठिकाणी 17 गोवंश मिळून आले. आरोपी गनी बबलू कुरेशी, कुरेशी मोहल्ला व इतर 2 अनोळखी घटनास्थळावरून पळून गेले. एकूण 17 गोवंश किंमत 2,50,000 रुपये ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहेत. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांच्या कोंबिंग ऑपरेशन करण्याच्या आदेशावरून गेवराई तालुक्यातील नागझरी येथील पारधी वस्तीवर रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेले 2 अट्टल दरोडेखोर राहत असल्याची खात्रीशीर गुप्त माहिती मिळाल्याने गेवराई पोलीस ठाणे येथील पथकाने दिनांक 7/6/2025 रोजी रात्री नागझरी येथील पारधी वस्तीवर कोंबिंग ऑपरेशन राबवले असता भगवान ईश्वर भोसले व 21 वर्षे राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हा मिळून आला व त्याच्यासोबत असलेला त्याचा सहकारी सराईत गुन्हेगार अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. तर सापडलेला आरोपी भगवान ईश्वर भोसले याच्यावर Nagar taluka police station, Karjat police station, जिल्हा अहिल्यानगर येथे दरोडा व दरोड्याची पूर्वतयारी करणे या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याने पोलीस स्टेशन करमाळा, जिल्हा सोलापूर हद्दीमध्ये गंभीर स्वरूपाची घरफोडी केल्याची कबुली दिल्याने त्याला पुढील तपास कामी करमाळा पोलीस स्टेशन, जिल्हा सोलापूर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली PI Praveen Kumar Bangar, महिला PSI Nishigandha Khule, PSI Ram Khot, Shrimant Ubale, Suresh Pardhi, police हवालदार अशोक हंबर्डे, चंद्रसेन माळी, मुकुंद रोकडे, जयराम उबे व होमगार्ड्स यांनी मिळून केली. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत हे जोरदार प्रयत्न करत आहेत. याच अनुषंगाने एका खतरनाक इसमावर MPDA अंतर्गत कारवाई करून त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे रवानगी करण्यात आली. परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी दिनांक 12/5/2025 रोजी रघुनाथ शिवाजी राठोड वय 60 वर्षे राहणार धारावती तांडा, तालुका परळी, जिल्हा बीड याच्याविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता.
सदर इसमाविरुद्ध संभाजीनगर पोलीस ठाण्यात हातभट्टीची दारू बाळगणे, चोरटी विक्री करणे, अवैध दारूची वाहतूक करणे असे एकूण 8 गुन्ह्यांची नोंद आहे. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु या कारवाईस न जुमानता त्याने हातभट्टीची दारू जवळ बाळगून त्याची चोरटी विक्री करणे चालूच ठेवले. त्यामुळे संभाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक 3/6/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून सदर इसमास ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात LCB Beed व परळीच्या संभाजीनगर पोलिसांनी त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक 7/6/2025 रोजी रवानगी केली. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shivaji Bantewad, PI Dhananjay Dhone, PSI Anil Shinde, police हवालदार नरहरी नागरगोजे, मनोज घुगे, सर्व संभाजीनगर पोलीस ठाणे परळी यांच्यासह APSI Sushant Sutale, Abhimanyu Awtade, Vishnu Sanap, Sachin Andhale, Maruti Kamble, Ashwin Survase, Bibhishan Chavan सर्व नेमणूक LCB Beed यांनी केली. तर भविष्यातही MPDA कायद्याअंतर्गत अशाच कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले आहेत. जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन दिल्ली व कोठारी प्रतिष्ठान जामखेड यांच्या वतीने काल दिनांक 6 जून रोजी जामखेड येथे राज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे संचालक डॉक्टर सुनील कटारिया होते. तर प्रमुख अतिथी म्हणून कॅप्टन भोरे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ तलवारीचे नाही तर तत्वज्ञानाचेही प्रतीक होते. त्यांनी आदर्श प्रशासन, जातीय समता आणि स्त्री समानतेची मुहूर्तमेढ रोवली होती. तर राज्याभिषेक दिन म्हणजे एका स्वराज्य संकल्पनेची मूर्त स्वरूप असून आपल्या अधिकारांची आठवण करून देणारा दिवस होय, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय कोठारी यांनी केले. या सोहळ्याला अरुण लाटके, रिहान मदारी, यश कुमटकर आदींची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.